नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्रयोगशाळेचे बळकटीकरणसाठी आवश्यक नवीन उपकरणे, रसायने, काच सामान व फर्निचर खरेदी करण्यासाठी माहे जून दोन हजार पंचवीसमध्ये पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेला निधी हा वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे काही प्रयोगशाळेचे बळकटीकरण करण्यासाठी म्हणजे की अपग्रेडेशन्स करण्यासाठी जे काही आवश्यक नवीन उपकरणे होते, रसायने, काच सामान व फर्निचर खरेदी करण्यासाठी माहे जून दोन हजार पंचवीसमध्ये पुरवणी मागणी करण्यात आलेली होती. आता ती मागणी मंजूर झाली असून त्याबद्दल जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे. नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे ते सर्व आपण समोर पाहणारच आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णय बारा सहा दोन हजार पंचवीस अन्वये सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्रयोगशाळा बळकटीकरणासाठी आवश्यक नवीन उपकरणे, रसायने, काच सामान व फर्निचर खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. प्रयोगशाळेचे बळकटीकरणसाठी आवश्यक नवीन उपकरणे, रसायने, काच सामान व फर्निचर खरेदी करण्यासाठी संदर्भीय क्रमांक दोनच्या दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये एकूण सव्वीस कोटी चाळीस लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. त्यानुसार विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झालेला रुपये दहा कोटी इतका निधी वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सव्वीस कोटी चाळीस लाख इतका निधी जो काय आहे ती वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव हा सादर करण्यात आला होता आणि त्यानुसार आता एकूण दहा कोटी इतका निधी वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. नेमकी शासन निर्णय काय आहे काय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाच्या शासन निर्णय बारा सहा दोन हजार पंचवीस अन्वये सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत प्रयोगशाळेचे बळकटीकरणसाठी आवश्यक नवीन उपकरणे, रसायने, काच सामान व फर्निचर खरेदी करण्यासाठी दहा कोटी इतका निधी विधानमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून विहित कार्यपद्धतीने खर्च करण्यात येईल. या अटीच्या तसेच संदर्भीय क्रमांक एकच्या शासन निर्णयातील नमूद अटीच्या अधीन राहून अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बीम्स वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जी काही मान्यता ही देण्यात आलेली आलेली आहे ती म्हणजे की दहा कोटी एवढी जी काही मान्यता आहे ती म्हणजे की सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत येणारे जे काही प्रयोगशाळेचे बळकटीकरण आहे यासाठी आवश्यक असणारे जे काही उपकरणे आहे, रसायने, काच सामान व फर्निचर खरेदी यासाठी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का या जी आरची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.